छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बंजारा समाजाचं उपोषण सुरू होतं. ते सोडवण्यात राज्याचे गृहमंत्री आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री श्री अतुल सावे यांना यश आलंय.
की आपण माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बैठक करू, कारण की जे माझ्या लेवलचे विषय आहेत ते मी करेन, पण बाकीचे काही सगळ्या वेगळ्या वेगळ्या मंत्र्यांच्या समोरचे विषय होते आणि त्यामुळे मी इवन संजय राठोड साहेब जे आपले मंत्री आहेत त्यांना पण बोललो होतो आणि त्या हिशोबाने आम्ही परवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेतली.
अरे उसको हटाओ, वायर नहीं है ना यार उसका, पीछे लाओ उसको, उसको सामने लो,
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री संजय राठोड साहेब, भुमरे साहेब अशा सगळ्या मंत्र्यांच्या समोर बैठक केली आणि आपल्या विविध मागण्यांवर चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यांनी अतिशय पॉझिटिव्ह विषय घेऊन हे सगळे विषय मार्गी लावतो म्हणून त्या दिवशी सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे.
पलटाओ उसको थोड़ा सा। अरे वो पीछे वाला।